फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असणाऱ्या महिला डॉक्टरनं हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली. या आत्महत्येनंतर तिच्या हातावरती सुसाईड नोट मिळाली, ज्यात त्यांनी माझ्या आत्महत्या करण्यामागचं कारण पोलीस निरीक्षक Gopal Badne आहेत, त्यांनी माझ्यावरती चार वेळा बलात्कार केला, तर Prashant Bankar यानं माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला असं म्हटलं. या सुसाईड नोटमध्ये तिनं सरळ सरळ या दोघांची नावं लिहिली होती, परंतु तिच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार वरिष्ठांच्या दबावापोटी तिनं आत्महत्या केली. कारण याआधीही खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी, खोटे फिजिकल मेडिकल सर्टिफिकेट बनवण्यासाठी तिच्यावरती दबाव टाकला जात होता. तिनं वारंवार ही गोष्ट आपल्या कुटुंबियांना सांगितलेली होती, परंतु तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई जी आहे ती केली गेली नव्हती. तिनं या संबंध संदर्भात डीवायएसपींना लेखी तक्रार देखील दिली होती, परंतु तरीसुद्धा याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि तिनं त्यावेळी सुद्धा आत्महत्या करेल असं घरच्यांना सांगितलेलं होतं. या प्रकरणी फलटणमधील P S I Gopal Badne आणि दुसरा आरोपी Prashant Bankar, जो तरुणीच्या घरमालक होता असं समोर आली माहिती, त्याला आज पहाटे पोलिसांनी पुण्यातील फार्म हाऊसमधून अटक केली. तर Gopal Badne अजूनही फरार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर त्याच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या निलंबित P S I Gopal बदनेची घाणेरडी कुंडली आता समोर आली आहे. बदने हा मूळचा बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील चांदापूर गावचा रहिवासी. तो विवाहित होता. Gopal Badne फलटणमध्ये पी एस I पदी होता. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दोन वर्षांपासून तो काम करत होता. याआधी तो फलटण तालुक्यातील बरड पोलीस ठाण्यामध्ये होता. या बदनेनं डॉक्टर महिलाच नाही तर इतर महिलांनाही त्रास दिल्याची माहिती एका वृत्तसंस्थेने दिली. फलटण उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांनी बदने याच्या विरोधात तक्रारीही दिल्या आहेत. तो अनेकदा महिलांची छेड करायचा, त्यांना डोळाही मारायचा. एवढंच नाही, तक्रार द्यायला गेल्यावरती हा बदने त्यांच्याकडूनच पैसे घ्यायचा. अनेकांना बदनामीची भीती दाखवत त्यांच्याकडून लाच घ्यायचा. खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी, खोटे मेडिकल सर्टिफिकेटसाठी तो पैसे उकळायचा, असा धक्कादायक खुलासा यावेळी करण्यात आलाय. एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार एका महिलेनं असाही आरोप केला की तिची भाची तक्रार द्यायला गेली होती. बदन्यानं तिला तिच्या नवऱ्यासमोरच डोळा मारला आणि तिच्याकडे पैसे मागितले, पण तिने पैसे द्यायला नकार दिला. हे पाहून त्यानं तक्रार नोंदवूनच घेतली नाही. यावरूनच या बदनेची मानसिकता कोणत्या घाणेरड्या प्रकारची आहे याची कल्पना येऊ शकते. सध्या हा बदने फरार आहे. या बदनेच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन पंढरपूर परिसरात आढळलं आहे. त्यानंतर त्याने मोबाईल स्विच ऑफ केला, त्यामुळे तो आसपासच्याच भागामध्ये कुठेतरी असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यानुसार पोलीस प्रशासन कामावरती आहे. परंतु या डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार वरिष्ठांचा तिच्यावरती दबाव होता. यासोबतच जो Prashant Bankar आहे त्याच्या बहिणीची सुद्धा प्रतिक्रिया आता समोर आली आहे. तिच्या म्हणण्यानुसार या महिला डॉक्टरांनाच माझ्या भावाला प्रपोज केला होता, ते आमच्यासोबत राहत होती, ती बऱ्याचदा घरी सुद्धा यायची, परंतु तीच माझ्या भावाला मानसिक त्रास देत होती. त्यामुळे आता काय खरं आणि काय खोटं हे पोलीस तपासामध्ये समोर येईलच. तूर्तास इतकंच.